नमस्कार मंडळी, तुमचं सगळ्यांचं आपल्या DJ Sandy blog या चॅनलवरती स्वागत आहे. मी मस्त आहे, I hope तुम्ही पण मस्त असाल, मस्तच राहायला पाहिजे एकदम टकाटक. आणि तुम्हाला सगळ्यांना जय श्रीराम, जय श्री महाकाल. गणपती बाप्पा मोरया.
आजचा आपला
21वा दिवस आहे, आज गणपती बाप्पाचा विसर्जन होणार आहे. त्याच निमित्ताने आज आपण व्हिडिओ बनवता, कारण की काल जागरण होती, तर जागरणाचे व्हिडिओ मला काही बनवायला जमली नाही, कारण की पाहुणे बिवणी पक्की होती, मग त्यांच्यानंतर सगळा गोंधला गोंधळ ना. तर चला आता आपण व्हिडिओ सुरुवात करू. आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन आले असतील तर चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा ना, व्हिडिओला बघण्याआधीच लाईक करून टाका.
आमच्याकडे चिकन आहे ना, या चिकन.
काय आहे चिकन? कुठे आज कुठे चिकन? येडा बिडा झाले का तू? तर समोरच बघू शकता बायको आणि आई पातोऱ्यांची सोय करीत घेतले, या पातोऱ्या फुल करीत घेतल्या. आणि तसेच पाहुणे मंडळी पण जमलेले आहेत. वाजलं 1:45 वाजलं, फुल इकडे आली. हे ऋषी का नाही आपले गणपती बाप्पा ब नाही आमची प्रियाताई आगा संजी ना ब तू कंची गाडीली का त्यांच्यासोबत पाहुणे आले. हा घरात आली तू, कशी जाते तू बघताव, कशी जाते तुला बघता मी, कशी जाते बघताव ना. हा काही जायचं नाही. तर मंडळी अजून समोरच बघू शकता किचन मध्ये फुल गर्दी चालू आहे बा, काय काय करायचं आणि काय काय नाही. तर ही बघू शकता आम्ही एक भाड्यावर माणूस मागवले प्रियाताई. या इकडे मिरच्या बिरच्या या त्या पोल्या वगैरे, परत लोकांना जागा नाही म्हणून की देवारण सरपंच साहेब आमचे जमा झालेले इथे बघू शकता कामा करता झाली का देवारण बसल्यान. ही आमची सुनंदा मावशी मस्त चांगल्या प्रकारे खीर बनवते, खीर बनवते. तर प्रियाताई आज काय काय केलं तू काम सांगू शकते का आज?
पोळ्या केल्या, मिरच्या तळल्या, वांगी तळली, अजून काय बनवले?
अच्छा, अजून वांगी तळली, अजून रात्री तुम्ही खूप काय आमची सेवा केली त्याच्याबद्दल तुमचं मनापासून आभार व्यक्त करतो.
Thank you, thank you.
हा तसं पण सायली सुनंदा दोन नावा निजा, हे दोन माणूस एकेन आमचं यांनी पण आम्हाला मदत केली. आणि तशीच आमची बहीण नानी इकडं मोदक मोदक निवद निवदच बोलतात ना याला, निवद करीत घेतले मस्त पैकी. बघ एकदा ट्रायल दाखव, बनव बनव का तशी मी कामात येत नाही तुला.
पाहायला तुम्ही.
इकडे फुल चालू ना. इथं आमच्या गावांचे आया आल्या ना आया. थांबणार रे. तू तर एक नंबरची आहे. काय आहे ग सांग, काय आहे एक नंबरची? दिवा बनवतो ना. चल ठीक आहे नानी, आहे कर आपल्या पब्लिकला. हा गुड. सो काय इथं आमचे बघू होता साडू साडू पण आहेत. नाही इकडे कामा नाही येणार, यांना कामा नाही, कामा नाही येणार. तर म्हणजे आता जायचं आपल्याला कुठे माहिती आहे का, नाक्यावरती जायला का गाडी आणायला पण जायचं आपल्याला, अजून फुला पण आणायला जायचा फुल मार्केटला, कारण की गाडी सजवायला लागेल आपल्याला. कारण की या वर्षी आपण डोक्यावर नाही नेणार, डोक्यावर नाही, आपण मस्त हातगाडी केली, हातगाडीमध्ये आपण गणपती बाप्पा घेऊन जाऊ.
तर काय, आता आम्ही चाललोय मस्त की फुल मार्केटला. साडू ना घेतले दिव्या, मी मामा बिमा
फुला आणायला झालं, फुलाच्या गोणी आणायला चालल्या आम्ही हल्ली. अरे बाबा कोण नाही कोण नाही, मग गाडी घेऊन चालले चला. टू व्हीलर जायला आले असं आपण कटाला, मग त्याच्या बोला फोर व्हीलर घेऊन जाऊ. येऊ आपण फुलं वगैरे घेऊन ना. मग तसं आल्यावरती गाडी पण आणायची आपल्याला, तिला आल्यावर सर्व्हिस वगैरे करायला लागेल आपल्याला. टाइम राहिले आपल्याजवळ आता कमी, तर जाऊया डायरेक्ट फुल मार्केटला भेटतात तुम्हाला.
20 रुपये.
20 रुपये किलो. आणि
20.
20 रुपये
मग काय आपल्या काय आहे का नाही, 5-5 किलो घेत आहे ना, अशी खत्री काम आहे.
हा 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 हा.
आहे फुलं आहे चांगली आहे.
फुलं बाजार आमच्या इथून इकडे होलसेल
हा
जोरान बोल, जोरान बोल.
जोरा जोरा.
नाही, इथून आमच्याकडे होलसेल आहे, तिकडं किरकोळ वाले 60 रुपये पाव, काही बी घे.
हा हा असं
समजला का तुम्हाला?
समोर.
समजला? इकडे 60 रुपये आहे, इकडे 20 रुपये आहे. मग काम कुठं करायचा?
हा
इथं करायचा.
द्या झाला द्या.
किती बरं?
कधी पाच पाच येतं, पाच पाच द्या. काय फुलं तर भेटले ना आपल्याला. बाकी पावसाने आली वाटोला घरी घेतले, पाऊस जाम पडते, तर आपल्याला हातगाडी सजवायची पण आहे ना, तो विषय जरा मोठा वाटतोय जरा मला, त्यात काही समजा नाही.
बघ तो व्हिडिओ कर.
पाऊस गेला तर बरा अतिउत्तम व्हाल ना, तर भाई बघू काहीतरी सोल्युशन काढायला लागेल आपल्याला.
पाऊस नाही जाणार, 5 दिवस 10 दिवस पाऊस सांगितलाय.
हा
नवरात्री होतील ना.
तुमची नवरात्र ना आमचं काय होईल?
मग आता एक याच्या क्वेश्चन अर्धा अर्धा किलो एक्स्ट्रा वारून द्या मला फुकट.
ऐक ना, शेतकरी वरून पाऊस पडतो.
मिलावट चालू आहे बघा, मिलावट चालू आहे, मिलावट चालू आहे बघा.
गाडी लेट लेट करतो बाद में आ जा.
फुल कलर करी घेतले बघा फुला. काय बोला जाय ना, माल पण ओरिजिनल नाही भाई. बघला ना मोगऱ्याची फुला कलर मध्ये टाकलेली. त्या आईची कटकट यांचे हा लूट लिया लूट लिया.
आज नाही, आपण संडेला नॉनव्हेज.
जाऊ दे चला मंडळी, आपल्याला फुलांना मस्त एकदम स्वस्त भेटली आपल्याला, 20-20 रुपये किलो किलो आपल्याला फुलं भेटली. हे बघा हे इकडं 5-5 किलो घेतल्यात आणि हे घेतल्यात मस्त. आता जाऊ पटापट आपण सजू गाडी वगैरे, आपण गाडी पण घेऊन जायची आपल्याला. चला निघूया आता इथून, पाऊस पण पडते आता.
तरी जोरान चालू. इकडे बघू शकता तुम्ही, मस्त मालाविला बनवू घेतल्यान, फुल खतरनाक काम.
थोड्याच वेळामध्ये आपले गणपती बाप्पा आपल्या घरी जाणार. त्यांच्या त्यांच्या पाहुणे आलते ना राहायला आपल्या त्या 21 दिवस. मागचे काही वर्ष 10 दिवसाआधी यायचे, त्याच्या अगोदर अजून 5 दिवसाआधी यायचे. पाहुणे आता आपल्याकडे जास्त वेळ राहणार आहेत. पुढच्या वर्षी पण 21 दिवस, त्याच्या पुढच्या दिवस पण 21 दिवस आहेत. 5 वर्ष सलग आपल्या आता गणपती बाप्पा 21 दिवस राहणार आहेत.
अर्धवट तयारी राहिलेली आता इकडे.
जावं मग दे ना मोबाईल, कर ना फोन. हा कर ना फोन, मी नाही करीत. हा मग मी फोन करता, काय विषय तुम्हाला. तर मंडळी आज आपले गणपती बाप्पाचे 21 दिवस पूर्ण होत होते. आज आपले गणपती बाप्पाचा विसर्जन होणार होता, पण आज विसर्जन नाही होणार आहे, काही कारणामुळे होणार नाही आहे. ते कधीतरी तुम्हाला नंतर व्हिडिओमध्ये मी सांगेनच काय विषय आहे ना काय नाही. तर आजची व्हिडिओ आपण उद्यापासून कंटिन्यू करू. जेव्हा गणपती बाप्पाचं विसर्जन वगैरे करतील तेव्हा आपण व्हिडिओ कंटिन्यू करू. तर आता भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये, म्हणजे उद्याच्या दिवसामध्ये, म्हणजे आपले 22 दिवसाचे गणपती बाप्पा उद्याच्या दिवसामध्ये विसर्जन होणार.
नमस्कार मंडळी, परत आले आता. <laughs> आपला काल 21 दिवसाचा गणपती बाप्पा विसर्जन होणार होता आपला, पण आज आहे 22वा दिवस. तर आजची व्हिडिओ म्हणजे कालची व्हिडिओ आजपासून कंटिन्यू करता, कारण की मी अर्धा ब्लॉग बनवला होता, त्याच्यामध्ये काय फुलं वगैरे आणायला गेलतो आणि गाडीचा प्लॅन केला होता आम्ही, हातगाडी आणणार होतो, ते पण नाही आणले आम्ही, कारण की राहू दे, डोक्यावरतीच गणपती बाप्पा घेऊन जाऊ आपण. आणि आता आज 22वा दिवस आहे, तर आज विसर्जन करणार आहे आपण आपल्या गणपती बाप्पाचा. तर आजच्या व्हिडिओमध्ये तेच तुम्हाला बघायला भेटणार आहे आणि तयारी सुद्धा चालू आहे आता, तुम्ही बघू शकता. हे बघा मस्त की कोरिओग्राफर इथे बसलेले, हे इकडे आहेत, अजून एक मम्मी आहे आतमध्ये, बघू शकता मस्त केले. अजून याला सजवायचं बाकी राहिले. आणि हे आपले गणपती बाप्पा, गणपती बाप्पा चुकलांगला माफ करा. थोड्याच वेळामध्ये आरती वगैरे करू इथे घरामध्ये. पहिला आपल्याला आरती करायला लागेल, मग इथून आपल्याला गणपती बाप्पाच्या मंदिरामध्ये गेल्यावरती आरती करायला लागणार आहे. मग आरती वगैरे करू आता आपण थोड्या वेळामध्ये. तसं तुम्हाला आरती करताना भेटतं आणि काय जर वाटलं इथं दाखवण्यासारखं काय वाटलं तर नक्कीच दाखवेन तुम्हाला. आरती स्वामी सद्गुरु धाम. कृपा दृष्टी पाहे, कृपा दृष्टी
आहे माझे पंढरी राया. उदात्मता म्हणजे आरती झालेली आहे, आता आरती झालेली आहे. आवाज येतोय का तुम्हाला माझा? आता आपण इथून गणपती बाप्पा आपल्या बँडवाले येतील. आता गणपती बाप्पा वगैरे खाली घराला लागेल, अख्खा घर फिरवायला लागेल. देवाची कृपा आपल्या घरावर, आपले सगळ्यांवर अशीच राहून दे, हीच देवाकडे प्रार्थना करायची आपल्याला.
आमची बच्ची बघा किती मस्त दिसते, एक नंबर दिसते ना.
आता
हाय कर बाबू, गणपती बाप्पा मोरया बोल.
Ganpati Bappa Morya.
Oh my God, such a beautiful girl. ही एक आमची भाची दृशा भाची आणि ऋषिका भाची आणि ही आमची पोर. ही बा, ही पोर ती बघ लपली बघ, ती बघ, ही बघ दीपाली नानीची पोर, दीपाली नानीची पोर. यो माझा हिरो, यो हिरो, यो ओ my God, जे माबीब जे घर बी बनव.
फोटो काढ कार कार हे त्यांचे चांगले कार.
तर चला आता आमच्या भाचीचा ना मस्त फोटो बिटो करता आता हा फोटो वगैरे केलं ना, मग आपलं बँडवाला वगैरे येतील, मग आपण मजा करू. हा मोरया बाबू बाजू मोरया, लवकर या.
दादा कंती आहे ना, कंती मावशी.
आम्हाला बोलू हे पटकी हाय गे
एरन एरन मोरया मोरया. पहिले ठेवायचा असतात मम्मी. तेव्हा सगळे इकडं आमची लक्ष दिलेलं आहे. मोरया. खाली बस, खाली बस.
Ganpati bappa morya.
हा आता अशी.
हा करू ना. तर परत आपल्याला आरती वगैरे करायची. बँडवाला आहे ना आपला, साऊंड स्पीकर वगैरे आणू आपण, आरती करू आपण. सर्वांगी सुंदर उंचे दुराजी, कंठी झलके माल मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, अवधी मंगल मूर्ती. जय मात्रे मान सावन कामना मूर्ती. जय देव जय देव. परा तुझौरी कुमरा चंदनाची उटी कुमकुम केसरा हिरे जडित
मंडळी आरती वगैरे झालेली आहे. आता आपण आपला गणपती बाप्पा विसर्जन करायला जाऊ. आता तल्यामध्ये जवळच आहे, इथून जास्त लांब पण नाही. आता डायरेक्ट आता इथून जातो तल्यापाशी, भेटतो तुम्हाला. बोल.
अरे मी पकडतो ते ना.
के यार पकड झाला सगळा बोललो आहे सध्या. लवकर या.
बाप्पाचा विषय लय हार्ड आहे. बाप्पाकडे वरदानाचा कार्ड आहे. बाप्पाचा भक्तांवर
चला मंडळी, आता आपण चाललोय गणपती बाप्पा विसर्जन करायला. गणपती बाप्पाची आंघोळ वगैरे केली, दुधाने पण आंघोळ केली आहे आणि पाण्याने पण केली. आता आपण जाऊ, आपण बाप्पाचं विसर्जन करू. आणि रात्र पण झाले, वाटला होता की बोलू लवकरच होईल आपल्याला गणपती बाप्पाचं विसर्जन, पण काही नाही, आरती वगैरे आणि तरी पण आम्ही फास्ट गेलो, काही नाचलो वगैरे नाही आम्ही, पण बँड केला आपण. मोरया. चला आता तलावापाशी जाऊया आता आपण.
निराश आमच्या जीवनी हो केली सुखाची किमया, तुम्ही निघाला सोडून हो उजाड झाली दुनिया.
बाप्पा चालले आपल्या गावाला, चैन पडेना आमुच्या मनाला. बाप्पा चालले आपल्या गावाला, चैन पडेना आमुच्या मनाला.
विसर्जनाला देवा तुझ्या रे डोळे हे भरतात पाण्यामध्ये, सागर सारा उचलून हसतय रूप तुझं झळतय मनामध्ये. विश्वास माझा भरवसा तू माझा सर्वज्ञ जगाचा गणपती तू. विश्वास माझा भरवसा तू माझा सर्वज्ञ जगाचा गणपती तू.
ही समुद्राची लाट देवा पाहते तुमची वाट.
चला मंडळी, गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पाचं विसर्जन झालंय. कवा तरी पाण्याने उतारला बाबा. एक वर्षाच्या गणपती बाप्पाचं विसर्जन करायच्या टायमिंगलाच उतारता दरवर्षी असतं. झाला एकदम व्यवस्थितपणे. तर चला मंडळी, भेटूया आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्हाला जय श्रीराम, जय श्री महाकाल, गणपती बाप्पा मोरया.